हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, डोक्यावर हळुवारपणे हात फिरवणारी आई, बाबा कधी घरी येणार ही वाट बघणारी मुलगी, घासातला घास खाऊ घालणारी ताई, आपली बहीण, मी आहे ना, काळजी कशाला करतोस असं म्हणणारी प्रेयसी आणि आपल्या हसणाऱ्या चेहऱ्यामध्ये सुद्धा डोळ्यात डोळे घालून बघणारी आणि मग विचारणारी, आता सांग काय झालं, अशी मैत्रीण. तेच आपल्यासोबत हा पूर्ण आपल्या आयुष्याची वाटचाल चालणारी, आपल्यासोबत मी तुमच्या कायम सोबत आहे, तुम्ही चालत राहा असं म्हणणारी बायको. अशा निर्णय भूमिकेत स्त्री आपल्या पावलोपावली आपल्यासोबत असते आणि ती आपला आधार होत असते, आपला पाठिंबा होत असते. एका बाबाला घरी यायची तळमळ असते तिच्या मुलीमुळे, एका भावाची मायेची पांघरून करणारी ती एक ताई असते. हिरमसलेल्या मनाला मायेने ओंजळणारी ती प्रेयसी असते. सप्तपदीपासून शेवटच्या क्षणापर्यंत सोबत देणारी ती बायको. त्या पदोपदी अगदी जन्मापासून शेवटीपर्यंत स्त्री निर्णय भूमिकेत आपल्याला साथ देते, आपल्या सोबत राहते. स्त्रीला सुद्धा स्वतःची काही मनं असतात, त्या स्त्रीला सुद्धा स्वतःच्या काही फिलिंग्स असतात, त्या स्त्रीचं सुद्धा काहीतरी स्वतःचं म्हणणं असतं, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. तिची काही दुखणी असतात, ती रागरुसवी असतात, ती आपला सांभाळ करते, जशी आपल्याला आपल्यासोबत पावलं पावली राहते, तसं आपण पुरुषांनी सुद्धा तिला समजून घ्यायला पाहिजे, तिच्या मताचा आदर करायला पाहिजे. आजही काही ठिकाणी स्त्री जन्माचे स्वागत करणं तर सोडाच, आजही किती ठिकाणी स्त्रियांना त्रास चांगली वागणूक दिली जात नाही. स्त्री हा मनुष्य जन्माचा अनमोल ठेवा आहे. तिच्यापासूनच जगाला सुरुवात होते आणि तिच्याशीच शेवटी अंत होतो. एका स्त्रीने ठरवलं तर एक घर, एक पिढी घडू शकते. एका स्त्रीमुळेच एका घरात आनंद, वैभव, समृद्धी टिकून राहते. आजच्या जमान्यात सर्व स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लावून जॉब सुद्धा करतायत, प्रोफेशन सांभाळतायत, आपला घर संसार सांभाळून आपलं प्रोफेशन सुद्धा करतायत, चार पैसेही कमवतायत, आपल्या संसाराला हातभार लावतायत, आपल्या नवऱ्याला संसाराला हातभार लावतायत. तर अशा स्त्रियांचा नक्कीच आदर करायला हवा. आणि जेव्हा प्रत्येक घरात स्त्रियांचा आदर केला जाईल तेव्हा माझ्या मते महिला दिन साजरा करायची वेगळी वेगळी अशी गरज राहणार नाही. फक्त एक दिवस महिलांसाठी असं म्हणण्याची गरज लागणार नाही. तिलाही समजून घ्या, तिचंही मन आहे, तिचीही मतं आहेत, तिच्याही भावना आहेत, तिच्या भावना समजून घ्या. ती जशी तुमचा सांभाळ करते तसं तुम्ही तिच्यावर प्रेम, माया, ममता ती एक्सपेक्ट करते. जशी तुमच्यावर माया करते तशीच तिचाही प्रेम, माया यांवर अधिकार आहे, तिलाही तो मिळायला पाहिजे. तिला तिची मतं मांडता यायला पाहिजेत. घरातल्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये महिलांचा मत घेतलं पाहिजे आणि तिचाही त्यात सहभाग घेतला पाहिजे. जसं तुम्हाला तिचा पगार हवा आहे तसं तिचं मतही घ्या. त्या महत्त्वाचे निर्णय घेताना तिचाही मत घ्या. ती कदाचित एखादं चांगली चांगली कल्पना सुचवू शकते. आणि खरंच मित्रांनो, स्त्रिया ह्या मॅनेजमेंट मॅनेजमेंट, प्लॅनिंग, कोऑर्डिनेशन या क्षेत्रात महिला या खूप चांगल्या असतात कम्पेअर टू मेल्स. तर त्यामुळे फायनान्शियल डिसिजन्स असू द्या, एखादा काही घरातला एखादा काही प्रोग्राम्स असू द्या, त्याच्या प्लॅनिंग्समध्ये, कोणत्याही मॅनेजमेंटमध्ये स्त्रियांचं मत घ्या आणि त्यांचा सहभाग घ्या. आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे महिला दिन हा वेगळा साजरा करण्याची गरज लागू नये. प्रत्येक स्त्रीचा सन्मान हा दररोज केला गेला पाहिजे. कुटुंबाचं प्रत्येक घरात हे स्वागतच केलं पाहिजे. माझ्याकडून सर्व महिला वर्गाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस तिचा म्हणून साजरा करा, तिच्यासाठी साजरा करा, तिला टाइम द्या, तिला वेळ द्या, तिला हवं हवं नको ते बघा, तिच्या भावनांना, तिच्या फिलिंग्सना कुठेतरी समजून घेण्याचा प्रयत्न करा. तेव्हा कुठेतरी तिच्या तिच्या ऋणातून आपण थोडेसे मुक्त होऊ. धन्यवाद.